भिगवण परिसरात नुकतीच एक अशी घटना घडली आहे की प्रत्येक पालक, प्रत्येक महिला आणि प्रत्येक नागरिकांना सावध राहणं गरजेचं आहे. अंधार, ओसाड रस्ता आणि एक अनोळखी व्यक्तीवर ठेवलेला विश्वास. याच विश्वासानं एका निरागस महिलेला आयुष्यभराचं दुःख दिलं. ही कथा आहे आरती, काल्पनिक नाव, नावाच्या एका तरुणीची आणि तिच्या आयुष्याला हादरवून टाकणाऱ्या एका गुन्हेगाराची. 10 ऑक्टोबरची पहाट, वेळ होती 3:30ची. आरती पुणे सोलापूर महामार्गावर उभी होती. ती पुण्याकडे जायला निघाली होती, पण तिला मिळत नव्हतं कोणतंही वाहन. थंडी, अंधार आणि भेसूर शांतता. तेवढ्यात एक दुचाकी थांबते तिच्यासमोर. कुठं जायचं आहे? पुण्याकडे ना? चल मी सोडतो तुला पुण्याला. आरतीनं थोडा विचार केला. तो माणूस नीट नेटका वाटत होता. त्याच्या आवाजात विश्वास वाटावा असा सूर होता. ती बसली त्या दुचाकीवर. पण काही वेळातच तिला जाणवू लागलं, दुचाकी योग्य दिशेनं जात नाहीये. हा रस्ता पुण्याकडे नाही, ती म्हणाली. पण समोर बसलेला तो तरुण काहीच बोलला नाही. थोड्याच वेळात दुचाकी वळली माळद गावच्या दिशेनं. सभोवताली फक्त अंधार आणि झाडं. तेव्हा आरतीचं मन धडधडू लागलं. ती काही बोलायच्या आधीच त्यानं दुचाकी थांबवली. रेल्वे पुलाजवळ त्यानं दुचाकी थांबवली. काय झालं, का थांबलात, ती विचारते. त्यावर तो शांतपणे उतरतो आणि अचानक तिचा हात पकडून झाडामागे ओढतो. आवाज केलास तर मारून टाकीन. त्याच्या डोळ्यात राक्षसी नजरा. ती किंचाळण्याचा प्रयत्न करते, पण त्यानं तिचा तोंडावर हात ठेवला आणि त्या अंधारात घडलं असं काही जे शब्दात सांगणंही कठीण आहे. तो तिला रडवत होता आणि ती देवाला हाक मारत होती. संपलं सगळं. तो तिचा मोबाईल हिसकावून घेतो आणि म्हणतो, कोणाला सांगितलंस तर संपवीन तुला. त्यानं दुचाकी सुरू केली आणि अंधारात गायब झाला. आरती रस्त्याच्या कडेला पडलेली, कंप पावत होती, रडत होती, पण हार मानली नाही. ती कशीबशी गावात पोहोचली आणि थेट भिगवण पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस अधिकारी विनोद महांगडे, काल्पनिक, यांनी तात्काळ तक्रार नोंदवली आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार 3 पथके तयार करण्यात आली. भिगवण पोलीस ठाणे, दौंड पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा एकत्र कामाला लागली. पीडितेच्या वर्णनावरून आरोपीचं रेखाचित्र तयार करण्यात आलं. थोड्याच वेळात पोलिसांकडे एका CCTV फुटेजमध्ये तोच माणूस दुचाकीवर दिसला. शोधमोहीम सुरू झाली. गावोगावी, शेताजवळ, रेल्वे पुलाच्या आसपास प्रत्येक ठिकाणी पोलिसांनी चौकशी केली. अखेर काही तासाच्या तपासानंतर मिळाला तोच माणूस, जग्या कदम, वयवर्ष 30, लिंगाळी गावचा रहिवासी. तो सराईत गुन्हेगार होता. घरफोडी आणि मारहाणीचे जुने गुन्हे त्याच्यावर होते. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशी सुरू केली. सुरुवातीला नकार, नंतर गोंधळ, पण जेव्हा पुरावे दाखवले गेले तेव्हा तो कोसळला आणि सगळं कबूल केलं. आरतीसाठी हा प्रवास एक भयावह स्वप्न ठरला, पण तिच्या धैर्यानं एका भक्षकाला तुरुंगात पोहोचवलं.
भिगवण परिसर हादरला. पोलिसांनी महिलांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या, गस्त वाढवल्या. आपल्याला मदत करण्याचा बहाणा करणारे सर्वच लोक मदतनीस नसतात. कधी कधी तेच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. रात्री एकटीनं प्रवास करताना सावध रहा. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका आणि अशा कुठल्याही घटनेत त्वरित पोलिसांकडे धाव घ्या. विश्वास, फसवणूक आणि अमानुषता. भिगवणनं पाहिलं एका रात्रीचं भयावह रूप.